jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL entertainment.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीने जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघातून उद्या गुरुवार 26 व शुक्रवार 27 सप्टेंबरला शक्ती प्रदर्शनाचे आयोजन केले आहे. शिवस्वराज्य यात्रा निमित्ताने जिल्ह्यातील या विधानसभा मतदारसंघात समर्थकांशी संवाद साधत सभेचे आयोजन करण्यात आले आहे. यात उत्तर नगर जिल्ह्यातील अकोले, दक्षिण नगर जिल्ह्यातील शेवगाव, श्रीगोंदा, नगर शहर, राहुरी व पारनेर या 5 मतदारसंघांचा समावेश आहे. रात्रीच्या काळोखात संगमनेर तालुक्यातील पठार भागातील काही गावांमध्ये ड्रोन दिसू लागल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. सोमवारी रात्री 8:45 वाजताच्या सुमारास एठेवाडी ते शिरोळे मळा परिसरात एक ड्रोन महापारेषण कंपनीच्या टॉवरला धडकून खाली पडला, अशी माहिती ग्रामस्थांनी दिली. तालुक्याच्या ग्रामीण भागात होणाऱ्या चोऱ्या व रात्रीच्या काळोखात ड्रोनच्या गिरट्या याचा काही संबंध आहे का, या संदर्भात पोलिसांनी तपास करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. अकोले तालुक्यातील गणोरे, वीरगाव, हिवरगाव, आंबेरे, पिंपळगाव, निपाणी या गावांच्या शिवारात हल्लेखोर बिबट्यांची दहशत आहे. गणोरेच्या शिवारात एकाच वेळी 3 बिबटे रात्रीच्या अंधारात गाडीतील वाटसरूंनी पाहिले. वीर गावात आणखी दुसऱ्याच बिबट्याचा संचार आढळून आला. शेतकरी व नागरिकांना धीर देण्यासाठी वनविभागाची यंत्रणा गेल्या शुक्रवारपासून प्रयत्नशील असून ठिकठिकाणी पिंजऱ्यांचे सापळे लावण्यात आले आहे. मात्र वीर गावातील हल्लेखोर धूर्त मादी पिंजऱ्यात अडकली नसल्याने शेतकरी चिंताग्रस्त झाले आहे. शुक्रवारी दुपारी शेतातील पिकांमधून बिबट्याचा बछडा वनविभागाने ताब्यात घेऊन पिंजऱ्याच्या आमिष ठेवण्याच्या कप्प्यात ठेवला होता. त्यासाठी मादी येईल आणि पिंजऱ्यात जेरबंद होईल असा वनविभागाचा हेतू होता. बछड्याची आई रात्रीतून सुमारे 50 फेऱ्या पिंजऱ्याभोवती मारून गेल्याचे कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहे.
संगमनेर तालुक्यातील चिकणी येथील जमीन हस्तांतरण व्यवहार बेकायदेशीर असून या प्रकरणी गुन्हे नोंद करण्यात यावेत, तसेच या जमिनी नोंदींची निर्गमित झालेली सूचना नियमबाह्य असल्याने रद्द करण्याची कार्यवाही केली जावी, अशा सूचना महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सोमवारी प्रशासनाला दिल्या. चिकणी येथील जमीन व्यवहार नोंदणीविषयी मोठ्या प्रमाणात तक्रारी आल्या होत्या. या संदर्भात मंत्रालयात चिकणी येथील जमीन व्यवहार नोंदीच्या अनुषंगाने मंत्री विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. अनेक वर्षापासून पाथर्डी कृषी उत्पन्न बाजार समितीमधील बंद असलेला कांद्याचा बाजार मंगळवारी सुरू करण्यात आला. पहिल्याच दिवशी सुमारे 1,500 कांद्याच्या गोण्यांची आवक बाजार समितीमध्ये दाखल झाली. बाजार समितीचे सभापती सुभाष बर्डे, उपसभापती कुंडलिक आव्हाड आणि संचालक मंडळांनी पुढाकार घेऊन कांदा व्यावसायिकांना जागा उपलब्ध करून दिली. मंगळवारी सकाळपासूनच कांदा विक्री लिलावास सुरुवात झाली. 4,000 पासून ते 6,500 रुपयेपर्यंत प्रति क्विंटल कांद्याला भाव मिळाला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ कर्जत येथील सकल मराठा समाजातर्फे मंगळवारी कर्जत बंदची हाक देण्यात आली होती. त्या आव्हानाला प्रतिसाद देत दिवसभर शहरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करावी, शिंदे समितीची मुदतवाढ देऊन समितीचे कामकाज जोमात सुरू करावे, मराठा आंदोलकांवरील गुन्हे सरसकट मागे घेण्यात यावे, यासह विविध मागण्यांसाठी जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केले आहे. सरकारने या मागण्यांचा तत्काळ विचार करून त्या सर्व मागण्या मान्य कराव्या, या मागणीसाठी बंद पुकारण्यात आला होता. मुळा धरणाच्या पाणलोट क्षेत्रावर पावसाचा धोधो वर्षाव पाहता धरण 2 वर्षाच्या खंडानंतर यंदाच्या वर्षी 100% भरल्याचा आनंद लाभार्थ्यांना होत आहे. गुरुवारी सायंकाळी मुळा धरणाचा पाणीसाठा 26,000 दशलक्ष घनफूट झाल्याची नोंद मुळा पाटबंधारे विभागाने जाहीर केली. धरणातून 50 दिवसापासून जायकवाडीच्या दिशेने विसर्ग सुरूच आहे. मुळा धरण पूर्ण क्षमतेने भरल्याने पुढील काळात आवकेनुसार विसर्ग कमी जास्त होणार आहे. हवामान खात्याने जोरदार पावसाचा इशारा दिल्याने मोठी आवक होण्याची व विसर्ग वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुळा नदी पात्रालगतच्या शेतकऱ्यांनी सतर्कता बाळगण्याचे आवाहन पाटबंधारा विभागाच्या कार्यकारी अभियंता सायली पाटील यांनी केले आहे.
राहुरी तालुक्यातील गुहा येथील प्रेरणा पतसंस्थेने ठेवींचे शतक पूर्ण केले आहे. प्रेरणा पतसंस्थेच्या ठेवी 102 कोटी रुपयांवर पोहोचले आहेत. या ठेवी केवळ संस्थेचे संचालक मंडळावरील विश्वास व संस्थेचे चालक चेअरमन कोण आहेत यांच्याकडे बघूनच ठेवी जमा झाले आहे असे गौरवोद्गार काढून प्रेरणा संस्थेचा कारभार पारदर्शक आणि आर्थिक शिस्तबद्ध असल्यामुळे जिल्ह्यात प्रेरणा पतसंस्थेचे भवितव्य उज्ज्वल आहे असे प्रतिपादन खासदार प्रसाद तनपुरे यांनी केले. तालुक्यातील गुहा येथे प्रेरणा पतसंस्था आणि प्रेरणा सोसायटीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत माजी खासदार तनपुरे बोलत होते. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत राज्यातील सरपंच व उपसरपंच यांचे मानधन दुप्पट करण्याला मंजुरी देण्यात आली आहे. यात प्रामुख्याने राज्यातील सरपंच व उपसरपंच यांचे मानधन दुप्पट करण्याचा निर्णय घेण्यात आला. याबाबत शासन निर्णयही जारी करण्यात आला आहे. त्यामुळे या निर्णयाचा लाभ नगर जिल्ह्यासह राज्यातील सरपंच व उपसरपंचांना होणार आहे. जिल्ह्यात सोमवारी रात्री सर्वदूर परतीचा पाऊस सुरू झाला आहे. सरासरी 23.8 मिमी पावसाची नोंद झाली असून पारनेर तालुक्यात 61.2, राहुरीत 48.6 तर नगर तालुक्यात 40.5 मिमी पाऊस झाला आहे. कर्जत, जामखेड, शेवगाव तालुके वगळता सर्वत्र मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. चाससह 6 महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली. बुधवारी देखील जिल्ह्याभरात विजांच्या कडकडाटासह वादळी वारा आणि अतिजोर पावसाची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. त्यामुळे जनतेने सतर्कता बाळगण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.